जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर A P M C. Parner A P M सीमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर A P M C लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
हे सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये, अरे अठ्ठावीस एकोणतीसशे रुपये, एकोणतीस रुपये. गोळा एक गोळा तीन हजार साठ का दो, साठ का दो. कोणी पण गिराईक आहे आपल्याकडे. सत्तावीसशे सव्वा सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस, एक किलो अठ्ठावीस रुपये, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, पावणे एकोणतीसशे, एकोणतीसशे रुपये. एक सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, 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 अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस रुपये, ए, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे एकोणतीस रुपये, पावणे एकोणतीस, पावणे एकोणतीस, पावणे एकोणतीसशे, एकोणतीसशे, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, सव्वा एकोणतीस रुपये, साडे एकोणतीस रुपये, एक दोन.